माऊलींच्या वारीमधील वारकऱ्यांनी दिवेघाट चढल्याच्या नंतर या ठिकाणी साक्षात विठ्ठल रुक्मिणी अशी वेशभूषा केलेले अ, माऊली माझ्यासोबत आहे. तुकाराम महाराजांची वेशभूषा आहे, शिवाजी महाराजांची वेशभूषा आहे, ज्ञानोबा माऊलींची वेशभूषा, अशा वेगवेगळ्या वेशभूषा ज्या आहेत ते केलेले माऊली माझ्यासोबत आहेत. काय अ, मुक्ताईंची देखील वेशभूषा आहे, काय फील होतंय तुम्हाला? फोटो घेतायत कुणी, दर्शन देखील घेतायत?
अ, खूप छान वाटतंय. म्हणजे वारी म्हणजे ही आपुलकीचा विषय आहे आणि महाराष्ट्रात अनेक वर्षापासून ही स- संस्कृती आपण चालत आलेलो आहे आणि इथे माणूस माणसाला कळतो, जाणतो आणि आजकाल आपण बघतो की माणुसकी द- दिसत नाही आहे, पण जर माणुसकी बघायची असेल तर नक्की वारी या, वारीला या. आणि आम्ही दरवर्षी म्हणजे लास्ट इयर आलेलो आणि यावर्षी पण येऊ आणि इथून पुढे नक्कीच अ, आम्ही कंटिन्यू वारी करू. आणि हे राजाभाऊ कदम यांच्या हस्ते आम्ही इथे आलो आहे आणि हे सगळं नियोजन करतात, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार.
मी मी त्यांच्याकडे पण जातो. तुला काय फील होतंय वेशभूषा केल्याच्या नंतर, दर्शन घेतायत वारकरी?
वारकऱ्यांना खरंच असं वाटतंय की त्यांचा खरंच विठ्ठल आणि एवढे संत त्यांना भेटायला आले. त्या नजरेतून ते आम्हाला बघतात, त्यांचं विठ्ठल ते आमच्यात शोधतात. हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
काय अ, वेशभूषा केले, तुमच्याकडे प्रत्येक जण पाहतोय, दर्शन घेतोय लांबून, काय नेमकं भावना आहेत तुमच्या?
खूप आनंद होतोय. म्हणजे सर्व आम्हाला वेशभूषात, मला तर शिवाजी महाराज म्हणून अ, बघतात आहेत. भारी वाटतंय, म्हणजे आपण खूप भारी वाटतंय.
किती किती वेळ लागला पूर्ण वेशभूषा करण्यासाठी?
काय अ, आम्ही रेडी तसं पाचला क- सगळं रेडी झालं आणि दोन तास.
काय अ, तुमची अ, जी वेशभूषा आहे त्यानंतर तुमचं देखील दर्शन बरेच वारकरी घेत असतील, लांबून का होईना, अ, लांबून मुखदर्शन देखील अ, जिवंत होतंय म्हणायचं तुमच्या रूपाने. काय भावना आहेत?
खूप भारी वाटतंय आणि जेव्हा म्हातारे माणसं जेव्हा आमचे पाय पडतात तेव्हा एवढं भारी वाटतं की आज काहीतरी पुण्य लाभलं आहे आम्हाला. आणि एवढं जे वेशभूषा आहे ते नाही का म्हणते एक फेटलं जे पुण्य होतं ते फिटलं आता असं वाटतंय.
जिवंत देखावा आहे तुमचा. महाराष्ट्रामध्ये कुठं अ, पाऊस झालाय, कुठं नाही झाला, एक मा काय शेतकऱ्यांसाठी काही खुशखबर वगैरे आहे?
आपण म्हणतो पेशन्स, सबर का फल मिठा होता है. मग आता शेतकऱ्यांनाही तेच सांगणार की थांबा, होईल काहीतरी चांगलंच होईल. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
वारीनंतर की अगोदरच काही?
वारीनंतर, म्हणजे वारीनंतरच.
ओके, धन्यवाद. काय अ, मुक्ताई, तुझी वेशभूषा आणि अ, म, तुळशी जी आहे ते तुझ्या डोक्यावरती आणि तुझं दर्शन देखील अ, वारकरी घेत असताल या दिंडीतले, काय भावना आहेत बरं?
खरंच खूप छान वाटतं या वारीत येऊन. वारकरी ही खूप संप्रदायापासून चालत आलेली आहे आणि खूप छान वाटते वारकऱ्यांमध्ये येऊन. त्यांचा भाव, त्यांचे जे काय अहंकार, द्वेष असतात ते सगळं मागे सोडून ते लोक वारीत येत असतात. आणि एक व्यक्ती कोणताही असो, प्रत्येकजण प्रत्येकाला माऊली या शब्दानेच हाका मारत असतो.
आज काय भावना आहेत? अ, दिंडी सोहळा जो आहे तो माऊली अ, पंढरपूरकडे जातोय.
अ, खूप चांगलं वाटतंय. सगळे लोक येतात आहेत, पाया पडतात आहेत. वरून असं कळतं, वा- वारीला आल्यावर असं कळतं की जरी रक्ताचं नातं नसलं तरी माणुसकीचं नातं प्रत्येकामध्ये. सगळे माणसं एका वेळेला माऊली बोलतात ते, जरी त्यांची ओळख नसली तरी. खूप भारी वाटतंय आज.
तुमच्या माध्यमातून अ, जसं की विठ्ठल रुक्मिणी म्हणाले, तुमच्या माध्यमातून हे सगळं तुम्ही वारकऱ्यांना दर्शन घडवून दिलंय, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
गेले पंधरा वर्षापासून कात्रज परिसरामधून आमचं एक माऊली गार्डन म्हणून कार्यालय आहे. त्या ठिकाणी दरवर्षी दिंड्या येतात. म्हणजे आम्हाला संकल्पना सुचली, त्या भागाच्या आमच्या नगरसेविका मनीषा कदम यांच्या माध्यमातून आम्ही ही पंधरा वर्षे ही परंपरा राख संपूर्ण तालुक्यामध्ये जपतोय. माझं सर्व नागरिकांना एक विनंती आहे की ज्यावेळेस हे आम्ही वेशभूषातले जे खरोखरचे देव आणलेले जिवंत देव, तर अक्षरशः वयस्कर लोक पंढरपूरच्या दर्शन तर त्यांना होऊ शकत नाही एवढ्या वारीमध्ये, पण जिवंत देवाचे दर्शन त्यांनी डोकं ठेवून
काही म्हणजे वारकरी जे आहे ते दिवेकाठ जडल्याच्या नंतरच वापस जातात, मात्र त्यांच्यासाठी हे जिवंत दर्शन त्यांचं.
जिवंत दर्शन खरंच आहे.
ओके, धन्यवाद. खरं तर अ, ही वेशभूषा केलेले विठ्ठल रुक्मिणी, तुकाराम महाराज, मुक्ताई, ज्ञानोबा माऊली अ, यांच्या चेहऱ्याकड आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्याच्या नंतर खरंच अ, सगळ्यांचंच दर्शन जे आहे ते वारीच्या या वाटेवर झालं असं आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणी पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, दिवेघाट.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.